वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
रायगड उरण पनवेल न्हावा शेवा CHA आधार सामाजिक संस्थेच्या शैक्षणिक साहित्य वाटप उपक्रमाला भरभरून प्रतिसाद. रायगड उरण पनवेल न्हावा शेवा CHA आधार सामाजिक संस्थेमार्फत आजतागायत आधार चषक, रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर, अपघातग्रस्तांना आर्थिक मदत असे अनेक उपक्रम राबवले गेलेत. त्याच अनुषंगाने सामाजिक बांधिलकी जपत न्हावा शेवा CHA आधार सामाजिक संस्थेच्या माध्यमातून दिनांक 19 जुलै 2025 रोजी उरण, पनवेल आणि पेण विभागातील तब्बल 19 गावातील 22 रायगड जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये एकूण 2177 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या साहित्यात एक पॅड आणि एक कंपास पेटीचे वाटप करण्यात आले. या 21 गावांमध्ये प्रामुख्याने खोपटे, कोपरोली, पाणदिवे, मोठी जुई, कळंबसुरे, चिरनेर, भोम, टाकीगाव, विंधणे, आवरे, पाले, पिरकोण, सारडे, कडापे, वशेणी, पुनाडे, केळवणे, दादर, दिघाटी आदी विविध गावांचा समावेश आहे. या उपक्रमाच्या वेळी रा.जी.प. शाळांमधून सर्वच विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले आणि उपक्रमामध्ये सर्व नागरिकांकडून न्हावा शेवा CHA आधार सामाजिक संस्थेचे भरभरून कौतुक होत आहे. वंदे महाराष्ट्र TV media प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, रायगड, उरण.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.